नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली चिकन रेसिपी आणि बघू शकता किती मस्त आणि भन्नाट झालेली आहे चिकन ते. आणि चिकन करत असताना याची चवही खूप छान वेगळी होते आणि वेगळी चव होण्यासाठी मसाला थोडासा वेगळ्या पद्धतीने परतून घेतलेला आहे आणि वाटत असताना एक ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे याची चव नक्की वेगळी होते. ही मी कशी केली आहे पाहण्यासाठी प्लीज रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला जर चिकन मटनच्या रेसिपी आवडत असेल तर नक्की माझे चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहे आणि पुढेही टाकत राहणार आहे. चला तर मग बघूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी अर्धा किलो बॉयलर चिकन घेतले, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर यातले पाणी पूर्णपणे निथरून घेतले. कढईमध्ये मी तेल टाकून घेते. या ठिकाणी मी भाजी करायच्या पळीने 1.75 पळ्या तेल टाकून घेत आहे. तुम्ही तेल कमी खात असाल तर फक्त 1 पळी किंवा 1.5 पळी टाकली तरी चालते. तेल चांगले गरम झाले की 3 मध्यम आकाराचे कांदे असे उभे उभे चिरून घेतले, ते आपल्याला तळून घ्यायचे. फुल गॅसवर तळायचे हे कांदे, फार कुरकुरीत वगैरे नाही करायचा. अशा प्रकारे कांदा तळून घेतला आणि तो मसाला तो टाकला की खूप छान आणि मस्त चव लागते, अगदी बदलते चव भाजीची म्हणू शकतो आपण. आता मी हा तळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हा फुल गॅसवरती तळून घेतला. अशा प्रकारे तुम्ही जर नॉनव्हेज वगैरे नसन खात तर वेगवेगळ्या भाज्या म्हणजे काजू करी, पनीर वगैरे करू शकता. असा कांदा तळून अगदी रेस्टॉरंटमधून आणल्यासारखी चव लागते. बघा, एवढा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे, फार काळा वगैरे नाही करायचा, कुरकुरीतही नाही करायचा. असा कांदा तळला आता काढून घ्यायचा. यात थोडेसे तेल आले तरी चालते, कारण आपल्याला हा वाटूनच घ्यायचा आणि डबल भाजी टाकायचा आहे. मी आता सर्व कांदा एका प्लेटमध्ये काढून घेते. कांदा काढून घेतला प्लेटमध्ये की जे गरम तेल आहे त्या गरम तेलामध्ये खोबरं टाकून द्यायचं. खोबरं मी एक छोटी वाटी भरून तुकडे करून घेतले, ते टाकून दिले. हे तुकडे आता मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आणि बघा जास्त जाळायचे नाही आणि कच्चेही ठेवायचे नाही. असा कलर आला की हे खोबरंही काढून घ्यायचं. ज्या प्लेटमध्ये कांदा काढून घेतला त्यातच हे खोबरंही काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता काजू तळून घ्यायचे. काजू मात्र एकदम कमी गॅसवरती तळायचे आणि या ठिकाणी फक्त 5-6 काजू घेतलेले मी, कारण खोबरं जास्त घेतलं. तुम्हाला काजू जास्त घ्यायचे असेल तर खोबरं कमी घेऊ शकता. हे बघा, थोडासा कलर चेंज झाला. मी आता एक काजूही खाली काढून घेते. एकाच कढईत आपण आता सर्व मसाले भाजून घेतले, तळून घेतले. आता त्याच कढईत उरलेल्या तेलामध्ये चिकन टाकून द्यायचं. चिकनचे पाणी पूर्णपणे निथरून घ्यायचे आणि मगच टाकायचे. थोडेसे पाणी असले तरी ते तेल अंगावर उडते. आता एकदम कमी गॅसवरती या गरम तेलामध्ये चिकन आपल्याला चांगले परतून घ्यायचे. हे बघा, एकदम कमी गॅसवरती 2 ते 3 मिनटं तेलामध्ये चिकन परतून घेतले. आता यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ. सर्वात पहिले अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. हळदीमुळे खूप छान चवही येते आणि रंगसुद्धा येतो. त्यासोबतच 1.5 चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता पाव चमचा मीठ टाकून देऊ. थोडेसे मीठ आपल्याला नंतरही टाकायचे. आता हे सर्व साहित्य परतून घ्यायचे चिकनसोबतच. मीडियम गॅस करायचा आणि 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे. मीडियम गॅसवर 2-3 मिनटं परतून घेतले की नंतर गॅस एकदम कमी करायचा आहे आता आणि यावरती झाकण ठेवून द्यायचे जवळपास 4 ते 5 मिनटासाठी. तळून घेतलेला सर्व मसाला थंड झाला, आता तो वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचा आहे. मी पाण्याचा एकही थेंब टाकणार नाही आहे, तर टाकणार काय हे मी पुढं सांगतेच. सुरुवातीला फिरवून घेतलं. हे बघा, असं जाडसर वाटण तयार झालं. मी यामध्ये बारीक वाटण तयार करण्यासाठी टाकणार आहे अर्धी वाटी दही.
आता मी घेतलेले दही जास्त आंबट नाही आहे, फ्रेश आहे म्हणून अर्धी वाटी घेतले. तुम्ही जर दही आंबट असेल तर मात्र 2-1 चमचेच घेऊ शकता आणि नंतर पाणी वापरू शकता. हे बघा, असे पाण्याचे ॲडजस्टमेंट दह्यानुसार तुम्ही करू शकता. आता हे वाटण बाजूला ठेवून देते. जवळपास 5 ते 6 मिनटं झाले चिकन परतवायला टाकून दिलेले होते. बघा, एकदम छान आणि मस्त त्याला पाणी सुटलेले आहे आणि जवळपास 30 ते 40% चिकन शिजलेले आहे. आता यामध्ये लाल तिखट टाकून घेते. 2 चमचे लाल तिखट घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 चमचे काळा मसाला घेतला. मी या ठिकाणी या खानदेशी पद्धतीने काळा मसाला केला, तो टाकून घेत आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही टाकू शकता. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 2 चमचे धने पावडर घेतले. आता काळा मसाला जास्त का टाकला तर आपण यामध्ये खडा मसाला बिलकुल वापरलेला नाही आहे. आता तुम्ही जास्त खात नसाल तर कमीही करू शकता. आता हे सर्व साहित्य एकदम कमी गॅसवर परतवायचे आहे आपल्याला, कारण यात तिखट वगैरे टाकलेले ठसका उठू शकतो म्हणून. मसाले वगैरे 2-1 मिनटं छान असे परतून घेतले. बघा, एकदम छान आणि मस्त तेल सुटलेले. आता जे वाटण वाटून घेतलेले होते ते सर्व वाटण यामध्ये मी टाकून देते. वाटण टाकून दिलं. आता हे सर्व वाटण आणि हे चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. मी घेतलेली कढई स्टीलची आहे, त्यामुळे याचं बुड पतलं आहे म्हणून मी एकदम कमी गॅसवर परतून घेते. तुम्ही घेतलेली कढईचे बुड जाड असेल तर मिडियम गॅसवरही परतून घेऊ शकता. यामध्ये मीठ टाकायचे राहिले, मी मीठ टाकून घेते. सुरुवातीला आपण मीठ टाकलेले होती, ही गोष्ट लक्षात ठेवून यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता जवळपास 4-1 मिनटं एकदम कमी गॅसवरती हे सर्व चिकन आणि मसाला परतून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे चिकन आणि मसाला परतवला गेला. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. मी बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं, ते पाणी यात टाकून देते. पाणी यामध्ये टाकून घेतलं. आता हे फारच घट्ट वाटू लागलं, कारण आपल्याला चिकनही यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. चिकन शिजायलाही थोडेसे पाणी लागेल म्हणून मी यामध्ये आता पाणी टाकून देते. आता तुम्ही किती घट्ट किती पातळ खाता त्यानुसार पाण्याची ॲडजस्टमेंट करू शकता. मी या ठिकाणी एवढं पतलं हे केलं. आता याला उकळी येईपर्यंत गॅस मिडियम ठेवायचा आहे. मिडियम गॅसवरती छान अशी उकळी येऊ देऊ. आता हे जे पतलं वाटू लागलं, चिकन शिजेपर्यंत थोडासा घट्टसर रस्सा होतोच. हे बघा, भरपूर अशी उकळी आली की आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवायचे. पण झाकण असे पूर्णपणे नाही ठेवायचे, तर अर्धवट ठेवायचे, कारण भाजी उतू जाऊ नये म्हणून. झाकण ठेवून जवळपास 6 ते 7 मिनटं झाले. एकदम कमी गॅसवरती हे चिकन आपण शिजायला टाकून दिलेले होते. बघू शकता, एकदम छान आणि मस्त तर्री आलेली आहे. आता हे पीस शिजले आहे की नाही हे एखादं पीस खाऊन चेक करू शकता. जवळपास होऊन जाते एवढ्या वेळात, कारण आपण सुरुवातीलाही परतून घेतलेलं आहे बरंचसं. हे चिकन झालेले आहे. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते आणि रेस्टॉरंटसारखी एकदम छान चव येण्यासाठी यामध्ये सर्वात शेवटी टाकून घ्यायची ती म्हणजे कसुरी मेथी. 1 चमचा भरून मी कसुरी मेथी घेतली, हातावर चोळून ती यात टाकून दिली. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेते आणि पुन्हा डबल 1 ते 1.5 मिनटं कमी गॅसवरती याला छान अशी उकळी येऊ देते. हे बघा, एकदम छान आणि मस्त तरीदार झणझणीत अशी चिकन तयार झालेले आहे. चवीलाही खूप छान आणि मस्त लागते आणि नेहमीच्या चिकनपेक्षा थोडीशी वेगळी चव लागते, त्यामुळं खावीशीही वाटते. नेहमी नेहमी तेच ते चिकन खाऊन कंटाळा तर येतोच. एकदम छान आणि मस्त अशी चिकनची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी एक चिकनची पीस काढून घेतले आणि तुम्हाला दाखवते ते किती छान आणि मस्त झालेले आहे. ते गरम आहे, हाताला चटका बसू लागला. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे झालेले. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.